शिवगंगा रोलर स्केटिंग क्लब आणि Rotaract Club of Belgaum South यांच्या वतीनं देशभरात ठिकठिकाणी स्केटिंग स्पर्धा आयोजित केली होती. Kolhapur आत झालेल्या या स्पर्धेत 9 वर्षाच्या महिमा खेडकरनं सलग 6 तास स्केटिंग करत नवा विक्रम नोंदवलाय. Royal record, world record union, उत्कृष्ट रेकॉर्ड असे 3 विक्रम तिच्या नावावर नोंदवले गेलेत. शिवगंगा रोलर स्केटिंग क्लब आणि Rotaract Club of Belgaum South यांच्या वतीनं देशभरात ठिकठिकाणी एकाच दिवशी स्केटिंग स्पर्धा आयोजित केली होती. Kolhapur आत या स्पर्धेचं नियोजन संजीवन इंग्लिश स्कूल आणि शाहू शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीनं करण्यात आलं होतं. संजीवन इंग्लिश स्कूलच्या Kolhapur आतील ट्रॅकवर ही स्पर्धा झाली. 80 खेळाडू स्पर्धेत सहभागी झाले होते. 9 वर्षाच्या महिमा खेडकरनं दुपारी 12:15 पासून सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत सलग 6 तास स्केटिंग करत नवा विक्रम नोंदवलाय. निलेश परीट, सचिन नाईक, विनायक पाटील आणि सुजय पोवार यांनी पंच म्हणून काम पाहिलं. यावेळी शाहू शिक्षण मंडळाचे अध्यक्ष मेघराज खराडे, विनायक शेंबडे, स्वाती गायकवाड, संजीवन इंग्लिश स्कूलचे चेअरमन अमर सरनाईक, प्राचार्य अपूर्वा सरनाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.